आयुर्वेदामध्ये शूकधान्य नावाचा एक वर्ग आहे, म्हणजे ज्या धान्याला टर्फल असतं किंवा टोकदार कव्हर असतं त्याला आपण म्हणू शकतो शूकधान्य. गहू सुद्धा एक प्रकारचं शूकधान्य आहे. तुम्ही शेतातला गहू कधी पाहिला असेल किंवा घरी आणल्यानंतर सुद्धा काही काही गव्हाच्या दाण्यांना कव्हर तसंच राहिलेलं असतं, ते जे आहे त्याला म्हणतात शूक. या वर्गामध्ये यवक या धान्याचं वर्णन आहे, त्याला मराठीत म्हणतात जव. बऱ्याच जणांना यव म्हणजेच ओट्स की काय असं वाटत असतं, पण याचं लॅटिन नाव आहे होर्डियम वल्गेरी आणि याचंच कॉमन इंग्लिश नाव आहे बार्ली. यवाचं. ओट्सचं मात्र लॅटिन नाव आहे एव्हेना सटायवा. भारतीय ओट्स पण एक प्रकार आहे ज्याचं लॅटिन नाव एव्हेना बायझेंटिना आहे. खरं तर ओट्स हे जे धान्य आहे ते पूर्वी त्याची लागवड केली जायची नाही, तो खरं तर एक गवताचाच प्रकार आहे. तण म्हणून हे गवत धान्यामध्ये वाढायचं, पण प्रतिकूल परिस्थितीत याच्या बिया सुद्धा खाल्ल्या जायच्या आणि नंतर हे धान्य प्रचलित झालं, त्याची लागवड सुद्धा व्हायला लागली. भारतामध्ये विशेषतः उत्तरेकडच्या राज्यांमध्ये ओट्सची लागवड सुद्धा होते.